जी DGMOची मीटिंग आहे पाकिस्तानबरोबर, त्याच्यातनं काहीही निष्पन्न होणार नाही आणि पुन्हा एकदा पाकिस्ताननी निष्फळ चर्चा अशा प्रकारचे प्रयत्न सुरू केलेले आहे. याच्यापुढे जी DGMOची जी चर्चा करण्याची जी ऑफर आहे ती आपण घेतली नाही पाहिजे. पाकिस्तानशी कुठल्याही विषयावरती चर्चा करण्याची गरज नाही. फक्त गरज आहे पाकिस्तानला जशास तसे उत्तर देण्याची आणि इतर कोणीही देशमध्ये मध्यस्थी करत असतील तर त्यांनासुद्धा इग्नोर करायला पाहिजे. पाकिस्तान अतिशय धोकेदायक देश आहे. त्यांचा उद्देश केवळ असा आहे की चर्चेचं सत्र चालू ठेवून हा जो काश्मीरचा प्रश्न आहे तो त्यांना चर्चेत ठेवायचा आहे, तो सगळ्यांच्या पुढे मांडायचा आहे. तर याच्याकडे आता आपण पूर्णपणे दुर्लक्ष करायला पाहिजे आणि पाकिस्तानशी उत्तर फक्त शस्त्रांचा वापर करूनच द्यायला पाहिजे. एवढंच नव्हे तर पाकिस्तान आपल्याला ज्या इतर अनेक पद्धतीने आपल्यावरती हल्ला करायचा प्रयत्न करतो त्याच्यावरती सुद्धा कारवाई करायला पाहिजे. उदाहरणार्थ, मोठ्या प्रमाणात ते अफू, गांजा, चरस भारताच्या पंजाबमध्ये आणि समुद्राकडून भारताच्या स्मगल करण्याचा प्रयत्न करतात, त्याच्याविरुद्धसुद्धा कारवाई करायला पाहिजे. ते बांगलादेशमध्ये येऊन भारतविरोधी कारवाई करण्याचा प्रयत्न करतायत, त्याच्याविरुद्धसुद्धा कारवाई व्हायला पाहिजे. ते भारताच्या आत अनेक ठिकाणी सॅबोटाज आणि सबव्हर्शनचा वापर करून भारताचं नुकसान करण्याचा प्रयत्न करतायत, त्याच्याविरुद्धसुद्धा कारवाई करायला पाहिजे. म्हणजे पाकिस्तान भारताच्या आत चीनच्या मदतीने विविध प्रकारचा गोंधळ निर्माण करण्याचा प्रयत्न करतो. या सगळ्या विरुद्ध एक बहुआयामी अभियान सुरू करायला पाहिजे.